मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापुरात मंजूर झालंय. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराधे यांच्या नावे शुक्रवारी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आल्यानंतर शुक्रवारी सायंकाळी खंडपीठ कृती समिती सदस्य आणि वकील बांधवांनी न्यायालयाच्या आवारात फटाक्यांची आतषबाजी करून एकच जल्लोष केलाय. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापुरात शुक्रवारी मंजूर झाले. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराध्य यांच्या नावे शुक्रवारी राजपत्रात अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. 18 ऑगस्टपासून प्रत्यक्षात कोल्हापूर सर्किट बँक कार्यान्वित होणार आहे. राज्यपालांच्या संमतीनं या संदर्भात अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. या निर्णयामुळे कोल्हापूरसह सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सोलापूर या 6 जिल्ह्यातील वकील पक्षकार आणि सर्वपक्षीय कृती समितीनं गेली 40 वर्षे दिलेल्या लढ्याला यश मिळाले. उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापुरात जाहीर झाल्याचं समजताच वकिलांसह कृती समितीच्या सदस्यांनी जिल्हा न्यायालयाच्या आवारात एकत्र आले. वकील बांधव आणि खंडपीठ कृती समितीचे सदस्य यांनी एकत्र येत फटाक्यांची आतषबाजी आणि साखरपेढे वाटप करत एकच जल्लोष केला. या आनंदोत्सवात खंडपीठ कृती समितीचे निमंत्रक आणि जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट VR Patil यांच्यासह जिल्ह्यातील वकील बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.